नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, अंजली दमानिया यांनी प्रचंड मोठं पोस्ट केलेली आहे. सिंचन घोटाळ्याच्या दरम्यान ज्यांची सगळी घोटाळे मी बाहेर काढली, जीवाचं रान केलं, असे आता या मंडळींच्या घरी जेवण करतायत. खूप विश्वासाने देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पुरावे दिले होते, परंतु ते पुरावे त्यांनी वाया घालवले. माझ्या आयुष्याची बारा वर्ष वाया घालवली असं अंजली दमानिया यांनी ट्विट केलं आहे. तटकरेंकडे जेवायला जाता आणि चक्की पिसिंग आता कुठे गेलाय? खूप मेहनतीने सिंचन घोटाळे मी उघडकीला आणले, कोर्टात लढले, बारा वर्ष लढले आणि तरी आता भाजप फक्त राजकारण केलं, त्या गोष्टीचं भाजपने फक्त राजकारण केलं असं म्हणत त्यांनी ट्विटरवर पोस्ट केली आहे. त्या म्हणाल्यात, फोटो बघून तळपायाची आग मस्तकात गेली. वेडासारखी मरमर करून सगळ्या दिग्गज राजकारण्यांना शिंगावर घेतलं. सिंचन घोटाळ्यासारखे मोठे मोठे घोटाळे बाहेर काढले आणि वयाची बारा वर्ष मी लढले, आयुष्याची बारा वर्ष वाया घातली, स्वतःच्या खिशातले पैसे घालून हायकोर्टात लढले, त्यावर भाजपने केवळ राजकारण केलं अशी पोस्ट त्यांनी आता यावेळेस केलेली आहे. तर मंडळी, अमित शहा हे तटकरेंच्या घरी भोजनासाठी गेले असता देवेंद्र फडणवीस, तुम्ही विरोधी पक्षात असताना खूप विश्वासाने तुम्हाला कागदपत्र दिले होते या आशेने की तुम्ही या मंडळींना शिक्षा द्याल आणि तुम्ही त्यांच्या समवेत आहात, हे बघून खूप वाईट वाटलं असं त्यांनी यावेळेस पोस्टमध्ये लिहिलं आहे. याच तटकरेंच्या घरी तुम्ही जेवायला जाताय, तुम्हाला काहीच वाटलं नाही का? कुठे गेले तुमचे ते डायलॉग्स, चक्की पिसिंग चक्की पिसिंग वगैरे असं म्हणत त्यांनी ही पोस्ट केलेली आहे. तर मंडळी, सुनील तटकरे आणि अमित शहा यांची भेट झाली. अमित शहा हे सुनील तटकरे यांच्या घरी स्नेहभोजनासाठी गेले असता हा संपूर्ण व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. तर त्यांनी जी पोस्ट केलेली आहे त्या पोस्टमध्ये त्या काय म्हणालेल्या आहेत ते देखील बघूयात. हा फोटो बघून तळपायाची आग मस्तकात गेली. वेड्यासारखी मरमर करून सगळ्या दिग्गज राजकारण्यांना मी शिंगावर घेऊन सिंचन घोटाळे उघडकीस आणले. आयुष्याची बारा वर्ष वाया घालवली, खिशातले स्वतःचे पैसे घालून कोर्टात लढले, त्यावर भाजपने केवळ राजकारण केलं. देवेंद्र फडणवीस, तुम्ही देवेंद्र विरोधी पक्षात असताना खूप विश्वासाने तुम्हाला कागदपत्र दिली होती या आशेने की तुम्ही यांना शिक्षा द्याल. आज ह्याच तटकरेंच्या घरी जेवायला जायला तुम्हाला कसंच काही वाटलं नाही असं म्हणत त्यांनी फडणवीसांवरती हा मोठा आरोप केलेला आहे. फडणवीसांना त्यांनी पुरावे दिलेले होते, सिंचन घोटाळ्याचे पुरावे दिलेले होते आणि या सिंचन घोटाळ्याच्या पुराव्यांनी त्यांना शासन व्हावं, त्यांना शिक्षा व्हावी, ज्यावेळेस राष्ट्रवादी ही एकसंध होती आणि त्यावेळेस सुनील तटकरे, अजित पवार आणि इतर मंडळींच्या विरोधात सिंचन घोटाळ्यातले कागदपत्र, सिंचन घोटाळ्यातले पुरावे हे अंजली दमानिया यांनी पुढे केलेले होते. मंडळी, या संपूर्ण प्रकारावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.